लातूर जिल्ह्यात अपघातांची वाढती मालिका कायम असतानाच लातूर निलंगा राज्य महामार्गावर आज एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एका भीषण अपघातात सख्या बहीण भावांचा जागीच मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. औसा तालुक्यातील वाघोली येथील प्रसाद शिंदे आणि त्याची बहीण गायत्री शिंदे या दोघांचा दुर्दैवी अंत झालाय. औसा शहरातील पोतदार शाळेसमोर हा दुर्दैवी अपघात घडलाय. वाघोली येथील रहिवासी पद्माकर शिंदे यांचा मुलगा प्रसाद, जो वडिलांना शेतीत आणि दुग्ध व्यवसायात मदत करत होता, हा आपली बहीण गायत्री, जी लातूरमध्ये शिक्षण घेत होती, हिला कॉलेजला सोडण्यासाठी दुचाकीवरून निघालेला होता. आईचा निरोप घेऊन निघालेल्या या दोघांना नियतीने घातपाती वळणावर गाठलेला आहे. महामार्गावरून भरधाव वेगाने येणाऱ्या बोलेरो गाडीने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेने दोघेही रस्त्यावर कोसळले आणि त्याच क्षणी बाजूने येणाऱ्या ट्रकने त्यांना चिरडलं. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये बहीण भावांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडालेली होती. औसा पोलिसांनी तातडीने धाव घेत पंचनामा केला आणि पुढील तपास सुरू केलेला होता. मात्र या दुर्घटनेने पद्माकर शिंदे आणि त्यांच्या कुटुंबावर मात्र दुःखाचा डोंगर कोसळलाय. शेती आणि दुग्ध व्यवसाय करणारे शिंदे यांना ही दोनच अपत्य होती. कॉलेजला निघालेल्या लेकीला आणि तिला सोडायला गेलेल्या लाडक्या मुलाला गमावल्यामुळे शिंदे कुटुंबियांचं सांत्वन करणंही कठीण झालेलं आहे. या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेची बातमी वाघोली गावामध्ये कळताच संपूर्ण गावावर शोककळा पसरलेली होती.